संग्राम मोर्चात शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावेत, महादेव कोगनुरे यांचे आवाहन. सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या भव्य संग्राम मोर्चात जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी, महाविकास आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावेत, असे आवाहन काँग्रेसचे नेते तथा MK फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांनी केले आहे. शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्काच्या आणि विविध मागण्यांसाठी महायुती सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भव्य संग्राम मोर्चा उद्या मंगळवार 1 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:30 वाजता 4 हुतात्मा पुतळा, पार्क चौक येथून हा मोर्चा निघणार आहे. तरी या मोर्चामध्ये जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधव, नागरिक, बंधू भगिनींनी तसेच दक्षिण सोलापूर काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी हजारोंच्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन दक्षिण काँग्रेसचे नेते तथा MK फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांनी केले आहे.